राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण बॅक रोटरी पॉवर वीडरबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो मित्रांनो बॅक रोटरी पॉवर वीडर म्हणल्यावर आपल्याला असा संभ्रम पडतो, नक्की हे पॉवर वीडर म्हणजे काय असते. मित्रांनो, ज्या मशीनला सेंटर रोटरी म्हणजे चाकाच्या जागा रोटावेटर आणि मागे एक गिअरबॉक्स असतो, त्याला पण एक रोटावेटर फिट होते. ते त्या मागच्या रोटावेटरच्या साहाय्याने तुम्ही बेड पाडणे, सरी पाडणे, उसाला माती लावणे, अद्रकला माती लावणे असे विविध प्रकारचे कामं करू शकता. आणि सेंटर रोटरीने तुम्ही मोठ्या फळबागात मशागत वगैरे करू शकता. तर असे दोन्ही रोटावेटर ज्या मशीनला बसतात ते बॅक रोटरी मशीन, त्याला रिव्हर्स फॉरवर्डमध्ये हा बॅक रोटरी चालतो त्याचा, म्हणजे जेणेकरून तुम्ही चाळणी करू शकता आणि भरणी करू शकता. तर अशा मशीनमध्ये तुम्हाला काय काय अवजार मिळणार आहेत तर तर पाहूया आज आपण WEIMA कंपनीचं तेरा एच पीचं बॅक रोटरी पॉवर वीडर. मित्रांनो, या मशीनसोबत तुम्हाला चाळीस बेडचं रोटावेटर, वखर, लोखंडी व्हील, एक चाळणीचा रोटावेटर, एक भरणीचा रोटावेटर अशा प्रकारचे चार पाच अटॅचमेंट या मशीनसोबत भेटतात. मशीन एकशे पंच्याण्णव इंजिनमध्ये डिझेल सेल्फ स्टार्टमध्ये आहे. हेवी ड्युटी मशीन आहे, रिव्हर्स फॉरवर्ड आहे. या मशीनला तुम्हाला टर्निंगची सुविधा देण्यात आलेली आहे. तर मशीन पाहू शकता मित्रांनो, अनुदानपात्र मशीन आहे. मशीन घेण्यासाठी तुम्हाला यायचं आहे HITECH AGRO EQUIPMENT, Nimbodi, Ahmednagar येथे. तर मित्रांनो, हे मशीन पाहू शकता. ज्या शेतकऱ्यांना मशीन घ्यायचं त्याने लवकर संपर्क.